नमस्कार, Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी केलेली आहे अंड्याची भाजी. खूप अप्रतिम लागते. अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी मी इथे 5 अंडी उकडून घेतलेलीत आणि ती अशी मधून कापून घेतलीत. एक अंड्याचे 2 भाग असे करून घेतलेले आहेत मी, बघू शकता तुम्ही. अशी उभी कापून घ्यायची. त्यासाठी बघा, इथे मी 2 कांदे घेतलेत बारीक चिरून आणि 2 टोमॅटो घेतलेत बारीक चिरून. इथे बघा, जिरा पावडर घेतली 1 चमचा, धन्याची पूड 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. तमालपत्र घेतलेलं आहे, 4 लवंगा घेतलेत आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. टोमॅटोची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. बघा, मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद आणि एक अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण जी अंडी मधून अशी कट करून घेतलेली होती ती यामध्ये आपल्याला थोडीशी भाजायसाठी ठेवायची आहेत. हे बघा, अशी सर्व अंडी आपल्याला यामध्ये तेलात टाकायचे आहेत. चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. 5 ते 10 मिनिटांनी अशी उलटी करून दुसऱ्या साईडने पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण हे काढून घ्यायचं एका डिशमध्ये आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी बघा, मी इथे तमालपत्र, लवंगा घेतलेल्या, मोहरी त्या अगोदर तेलात टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो बारीक कांदा चिरलेला होता तो या तेलामध्ये ॲड करून चांगला भाजून घ्यायचा आहे. एक 2 मिनटं भाजल्यानंतर त्यात आपण जी पेस्ट केली होती टोमॅटोची ती ॲड करायची आहे.
यामध्ये आपण गरम मसाले ॲड करायचे आहेत. एक 5 मिनटंही चांगलं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर यामध्ये आता एक अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे. मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि एक 5 ते 10 मिनटं हे उकळून द्यायचं. चांगले उकळी आल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला आता अंडी ॲड करायची आहेत. हे बघा, अंडी अशी एक एक करून यामध्ये ठेवायची अशी. 2 मिनटं चांगलं शिजवून द्यायचं. मस्त तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चपातीसोबत खायलाही भाजी मस्त लागते, भातासोबत तर अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी झालेली आहे भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.